नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की संजय गांधी निराधार योजना, shravanbal yojna व सर्व ज्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या ज्या योजना येतात त्या योजनांचे 1 मार्चपासून होणारे मोठे महत्त्वाचे बदल ते कोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग बघूया. 10 मार्चपासून 2100 रुपये पेन्शन वाढ. 10 मार्चला होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2100 रुपये वाढीव निर्णय होऊ शकतो असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटले आहे. तर आता 10 मार्च रोजी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे सादर करणार आहेत. यामध्ये पेन्शन वाढ होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले. जसे की बघू शकता, महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदरच असं आश्वासन दिलेले होते की जी संजय गांधी निराधार योजना जी आहे त्यामध्ये ज्या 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 योजना येतात, इंदिरा गांधी वृद्ध pension योजना, सर्वच योजना, विधवा महिला pension योजना, त्या सर्व याच्यामध्ये 2100 रुपये वाढ असा निर्णय घेतलेला होता. तर दुसरं बघूया की निराधार लाभार्थ्यांच्या आर्थिक मर्यादेत वाढ, म्हणजे आर्थिक मर्यादेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये बघू शकता की शहरी भागामध्ये 27,000 रुपये करण्यात आलेले आहेत आणि ग्रामीण भागामध्ये 2100 रुपये करण्यात आलेले आहेत. चला तर मग पुढचं बघूया, तिसरा काय बदल असणार, निराधार लाभार्थ्यांच्या आर्थिक मर्यादेमध्ये वाढ. तर शहरी क्षेत्रामध्ये बघू शकता वार्षिक आर्य मर्यादा आहे 1,20,000 आणि मासिक सरासरी म्हणजे दर महिन्याला किती, तर ते आहे 10,000 प्रति महिना. तर टीप म्हणजे की बघू शकता शहरी क्षेत्रात मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक इत्यादी महानगरपालिका आणि महापालिका क्षेत्र समाविष्ट आहेत यामध्ये. तर ग्रामीण क्षेत्राचं बघू शकता की वार्षिक आर्य मर्यादा म्हणजे आर्थिक मर्यादा आहे 1 लाख रुपये आणि मासिक सरासरी त्यांचे 8,333 रुपये प्रति महिना करण्यात आला आहे. तर टीप बघू शकता, ग्रामपंचायत, तालुका किंवा जिल्ह्यातील गावातील रहिवासी या मर्यादा खाली असेल, म्हणजे ग्रामीण क्षेत्र म्हणजे आपण खेडेगावातील असतील तर त्यांच्यासाठी हे नवीन नियमावली लागू करण्यात आलेली आहे. तर पुढचं बघूया, जसं की निराधार पेन्शन आता महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर दरमहा पेन्शन देण्यासाठी आता प्रत्येक महिन्याची 5 तारीख निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या 15,97,166 लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या 26,62,015 असे एक 45,59,131 लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर बघू शकता महिन्याची 5 तारीख निश्चित केली जाणार आहे. आणि आता अगोदर कसं होतं, PFMSद्वारे पैसे येणार होते, तर आता नवीन त्यांनी त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेली की DBT, मग ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत DBT केलेलं नाही त्या लाभार्थ्यांना म्हणजे यामधून वगळण्यात येणार आहे, कारण की आता PFMSद्वारे पैसे येणार नाही. तर तुमचा आणखीन देखील तुम्ही DBT link केलं नसेल लवकरात लवकर करून घ्या, कारण की 10 लाखाच्या जवळपास लाभार्थ्यांचा आणखीन देखील DBT link झालेलं नाही, निराधार योजनेशी लिंक झालेलं, त्यामुळे DBT link करून घ्या. तुमचं चेक देखील तुम्ही ऑनलाईन करू शकता आणि ऑनलाईन चेक करून तुम्ही तुमचं DBT link active आहे का डिॲक्टिवेट काय झालं असेल तर ते चेक करून घ्या. आजचं जर अपडेट आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.